मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, बरेचदा आपल्या संदर्भात अशी गोष्ट घडलेली असेल किंवा समोरच्या आयुष्यामध्ये अशी गोष्ट घडेलसुद्धा. कधीकधी खूप एकटेपणा आपल्याला वाटतो आणि एकटेपणा आपल्याला खूप त्रस्तसुद्धा करत असतो. यातून खूप चिंतासुद्धा निर्माण होत असतात. बरेच वेळा घरची कुठली कामे नसली किंवा जेही कार्य आधी आपण करत होतो त्या कामापासून पण आपण दूर झालेलो असतो. घरची कामेसुद्धा आपल्याकडून नीटपणे आणि आवडीने करणं होत नाही आणि कुठल्या कामामध्ये आपलं मन लागत नाही. खरंच मित्रमंडळीपासून आपण दूर झालेलो आहोत असं वाटतं. घरच्यांपासून आपला दुरावा आहे असं सुद्धा आपल्याला वाटतं आणि खरंच एकटेपणा हा खूप जाणवतो आणि त्रस्तसुद्धा करत असतो. मित्रांनो, असा हा एकटेपणा घालवण्यासाठी काही करता येईल का? तर या संदर्भाने आपण चर्चा करत आहोत. मित्रांनो, असा जर एकटेपणा आपल्यालाही वाटत असेल, खूप आपण या एकटेपणामुळे त्रस्त झाले असाल, कधीकधी निराशा पण आलेली असेल आणि वाटत असेल की हा एकटेपणा दूर गेला पाहिजे, या एकटेपणासाठी काही उपाय करता येईल का? तर मित्रांनो, हा एकटेपणा आपल्याला नक्कीच घालवता येईल. त्यासाठी काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. मित्रांनो, पहिली गोष्ट आपण हा एकटेपणा घालवण्यासाठी करू शकतो आणि ती म्हणजे जी ही कला आपल्याला एक उत्सुकता म्हणून किंवा एक आवड म्हणून जर करता येत असेल तर नक्की एखाद्या कलेमध्ये स्वतःला गुंतवणं खूप गरजेचं आहे. जसं की नृत्य आपल्याला छान करावंसं वाटतं किंवा चित्र काढावंसं वाटतं, एखादी खेळ खेळावासा वाटतो, kabaddi, kho kho, tennis, volleyball, football किंवा मेहंदी काढणे, रांगोळी काढणे, तर अशा विविध कला आहे. तर या विविध कलेमध्ये जेव्हाही आपण स्वतःला समरस करतो तर नक्कीच आपलं मन आणि शरीर पूर्णतः त्यात इन्व्हॉल्व होतं आणि जर शरीर आणि मन इन्व्हॉल्व त्या खेळामध्ये होत असेल आणि रोजच अशी जर क्रिया आपल्याकडून घडत असेल तर नक्कीच हा एकटेपणा घालवण्यासाठी फार मोठा उपाय ठरू शकतो. म्हणजेच एखाद्या कलेमध्ये स्वतःला गुंतवून घेणं, सहभागी करून घेतल्याने आपण एकटेपणा घालवण्यासाठी खूप स्वतः स्वतःची मदत करू शकतो. मित्रांनो, एकटेपणा घालवण्यासाठी दुसरा पण आपल्याला उपयोग करता येईल, दुसरी पण ट्रिक्स आपल्याला वापरता येईल आणि ती म्हणजे जेव्हाही एकटेपणा येतो तर तेव्हा आपण निराशाग्रस्त होतो, तेव्हा चिंतातूर होतो. तर हा एकटेपणा घालवण्यासाठी आपल्याला इन्स्पायरिंग बुक्स जे आहे, जे खूप आपल्याला प्रेरणा देत असतात किंवा ज्याला म्हणू मोटिवेशनल बुक, मोटिवेशनल स्पीच, असे जर आपण ऐकले किंवा प्रेरणात्मक पुस्तके वाचली तर नक्कीच त्यातून आपल्याला खूप मोठी ऊर्जा मिळते. आपल्याला जेही काही करायचं आहे तर ते अधिक उत्सुकतेने, ऊर्जेने आणि खूप शक्तीने आपण त्या गोष्टी करू शकतो. म्हणजे अशा अवस्थेमध्ये आपण खूप शांत झालेलो असतो, आपण खूप एकटे झालेलो असतो. आपल्या शरीराच्या पेशी या खूप निष्क्रिय अवस्थेत असतात. तर याला उभारी देण्यासाठी, याला चेतना देण्यासाठी आपण हे कार्य करू शकतो की प्रेरणात्मक पुस्तके, मोटिवेशनल बुक आपण वाचू शकतो की ज्यातून एकटेपणा हा टाळला जाऊ शकतो. मित्रांनो, एकटेपणा घालवण्यासाठी तिसरा उपाय आपण करू शकतो, तो घरच्या घरी पण आपण करू शकतो. जसं की आपल्याला एकटेपणा आला आहे, म्हणजे घरच्यांशी आपला संवाद होत नाही आहे, मित्रमंडळीशी आपला संवाद तुटलेला आहे, तर अशावेळी ज्या काही गोष्टी मनात येतात तर त्याची शेअरनेस आपल्या घरातील मंडळीसोबत जर वाढवली, मित्रमंडळीसोबत आपण जर आपल्या मनातल्या गोष्टी रोजच्या रोज शेअर केल्या तर नक्कीच आपला एकटेपणा घालवण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा ठरू शकतो, प्रभावी ठरू शकतो. मित्रांनो, तिसरा तर हा प्रकार झालाच. चौथा आपण प्रकार उपयोगात एकटेपणा घालवण्यासाठी आणू शकतो. चौथी ट्रिक्स आपण वापरू शकतो आणि ती म्हणजे स्वतःला वाटतं आपल्याला की आपण असं बनायला पाहिजे, आपण छान बनायला पाहिजे, आपण छान असं कपडे घालायला पाहिजे, आपली हेअरस्टाईल अशी असायला पाहिजे, आपण असं दिसायला पाहिजे. तर असं जेव्हाही आपल्याला आपण समजू तर नक्कीच आपण हा चेंज आणण्यासाठी प्रयत्न रोजच्या रोज केला पाहिजे. म्हणजे मला छान बोलायचं आहे तर मी हा शब्द वापरला तर बरं होईल का, हा प्रभावी शब्द ठरेल का? मग एक एक लाईन आपण अशी प्रभावी बनवता बनवता आणि रोज वापरता वापरता आपण चेक सिस्टीम अवलंबली पाहिजे की मी आज छान बोललो ना, मी आज छान संवाद साधला ना, मी प्रभावी शब्द वापरले ना. तर असं चेक आपण स्वतःला करत गेलो तर नक्कीच आपलं मन त्यात गुंतेल. स्वतःला चेक असंही करू शकतो आपण की आज छान दिसतो आहे ना, म्हणजे छान नीटनेटके कपडे आपण घालून आरशासमोर उभे आहोत आणि स्वतःला चेक करतो आहोत.
तर अशा पद्धतीने स्वतःचं मन आपण या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व करू शकतो. एखादी आपली हेअरस्टाईल आहे, आवडती आहे आणि ती बऱ्याच दिवसापासून आपण बनवलेली नाही आहे, तर अशा हेअरस्टाईल वेगवेगळ्या पद्धतीच्या चेंज करून पण आपण बघू शकतो, जेणेकरून या गोष्टी करण्यासाठी आपलं मन त्यात खूप इन्व्हॉल्व होईल. तर ही चौथी ट्रिक्स आपण एकटेपणा घालवण्यासाठी नक्कीच करू शकतो. मित्रांनो, एकटेपणा घालवायचा तर पाचवी ट्रिक्स आहे, पाचवा उपाय आहे, तो जर आपण वापरला तर नक्कीच एकटेपणा आपण दूर करू शकतो. जास्तीत जास्त आपण सहविचाराची, आपले जसे विचार आहेत, आपण जसेही ज्या विचाराचे आहोत तशीच मित्रमंडळी नवनवीन जर आपण जोडली आणि आपली शहरनेस जर वाढवली तर नक्कीच विचारांची देवाणघेवाण होईल. यातून आपला खूप वेळ जो आहे अतिशय चांगलेपणाने जाईल आणि खूप छान वाटेल. तर मित्रांनो, ह्या 5 सवयी होत्या, 5 ट्रिक्स होत्या की ज्या एकटेपणा आपला जो आपल्याला आलेला आहे तर त्या 5 ट्रिक्सनी दूर होऊ शकतो. मित्रांनो, अशाच पद्धतीने स्वतःला डेव्हलप करण्यासाठी जर आपण प्रयत्न करू शकू आणि या ट्रिक्स वापरू शकू तर नक्कीच आपला एकटेपणा दूर होईल, त्यातून चिंता दूर होईल, त्यातून निराशा दूर होईल, आणखी आपली पर्सनॅलिटी जी आहे तर ती फार इम्प्रूव्हमेंट होईल, तिच्यात खूप सुधारणा दिसून येईल. मित्रांनो, लक्षात आले असेल ना, अशाच पद्धतीने स्वतःला अतिशय उत्तम बनवण्यासाठी प्रयत्न करा, अतिशय सजग राहा आणि स्वतःच्या मनाची आणि शरीराची अशाच पद्धतीने उत्तम काळजी घेऊन स्वतःला विकसित करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, ही माहिती ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.